जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं कॅज्युअल्टी असं जर म्हटलं तर मराठा नेते शरद पवार कॅज्युअल्टी आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. त्यांनी आत्तापर्यंत जरांगे पाटील यांची जी मागणी होती की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊन आरक्षण द्यावं, ही जी मागणी होती त्या मागणीला त्यांनी अत्यंत स्किलफुली असं म्हणता येईल, शिताफीने असं म्हणता येईल की टाळत आले अशी असणारी परिस्थिती आहे. पण रत्नागिरीच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा दिला, योग्यता आहे असं त्या ठिकाणी म्हणायला लागले. आणि आता ओबीसीच्या ज्या संघटना आहेत या सर्व ओबीसीच्या संघटना आपल्या सभासदांमध्ये आणि लोकांमध्ये बोलत असताना नुसतं शरद पवार असं नाव घेत नाही, तर मराठ्यांचे नेते शरद पवार असा उल्लेख त्या ठिकाणी करायला लागलेत. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की जरांगे पाटील यांच्या आंदोलनातला पहिला बळी हे शरद पवार सार्वत्रिक न राहता आता ते फक्त मराठ्यांचेच नेते झालेत अशी असणारी एक परिस्थिती आहे. मराठवाड्यामध्ये जरांगे वर्सेस ओबीसी हा उघड लढा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.